पुण्यात प्रमोद नाना भानगिरे यांचा मास्टर स्ट्रोक, ठाकरेंच्या Shivsena मनसेला सुरुंग. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यातील संघटना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत दाखल. गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी Maharashtra चे उपमुख्यमंत्री तथा लोकनेते एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे येथील आनंदाश्रम येथे पार पडलेल्या भव्य सोहळ्यात Pune शहरातील विविध पक्ष आणि संघटनांतील शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. या ऐतिहासिक सोहळ्याला ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के, Shivsena सचिव संजय मोरे, ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे, Shivsena प्रवक्ते माननीय अरुण सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यामध्ये सहभागी झालेले काही प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते वंदे भारत संघटनेचे प्रदेश अध्यक्ष वैभव वाघ, क्रीडा संघटक उमेश उर्फ तात्या गालिदे, मनसेचे माजी पदाधिकारी सतीश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू मैद, सुधीर धमाले, निलेश जाधव, संदेश पावसकर, अथर्व पिसाळ, विजय गालफाडे, माजी नगरसेवक अनिल बटाणे उबाठा, माहिती अधिकारी कार्यकर्ते महेश सूर्यवंशी, प्रभाग प्रमुख देवेंद्र शेळके, उपविभाग प्रमुख गोरख बांदल, शाखा प्रमुख गौरव नवले, युवा सेना प्रभाग प्रमुख अनिकेत उतेकर, ओंकार मालुसरे, आरोग्यदूत युनुस सय्यद यांचा समावेश आहे. या प्रवेशामुळे पुण्यात शिवसेनेचा वाढता जनाधार आणि लोकनेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर असलेला अढळ विश्वास अधोरेखित झाला आहे. Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी सांगितलं की या पक्षप्रवेशामुळे पक्ष संघटन बळकट झालं आहे. विविध विचारसरणीतील लोकांचा शिवसेनेत प्रवेश म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास आहे. हे आगामी महापालिका निवडणुकीसाठी निर्णायक ठरणार आहे. या राजकीय प्रवेशामुळे Shivsena आता पुण्यात अधिक संघटित, बळकट आणि निर्णायक स्थान मिळवण्याच्या मार्गावर आहे.
देशहिताचं, राष्ट्रभक्तीचं कायम सुरू ठेवा, कारण तुमच्या पाठीशी हा कुणालाही न डरणारा, घाबरणारा एकनाथ शिंदे उभा आहे. आणि म्हणून जेव्हा पहलगामचा हल्ला झाला त्यावेळी एक टीम आपली अगोदर पोचली. तिथले SP म्हणाले, कहाँ से आए हो? बोले, mumbai से आए हो. तुम क्या पागल हो, सब लोग भाग रहे और तुम आ रहे हो? बोले, हम भागने वाले नहीं है, हम भगाने वाले हैं. अरे बोले, किसके आदमी हो? बोले, एकनाथ शिंदे के आदमी है. आणि मग तो बोलला, फिर तो शिंदे साहब भी आने वाले होंगे. बोले, वो जरा जल्दी आने वाले.
आणि मी पोचलो तिकडे. त्यामुळे आपल्या पहलगाममध्ये आपले जे काही बांधव भगिनी तिकडे अडचणीत होते त्यांना आपल्याला सुखरूप आणण्याचं काम आपल्या लोकांनी केलं. त्यामध्ये वैभव, तुम्ही सगळे, तुमची सगळी टीम होती, आपले सर्व कार्यकर्ते होते, यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.